आज आपण बोरमलनाथ गोशाळा, केडगाव चौफुला, बोरीपारधी, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे आलेलो आहे. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून कुणी गायी विकलेल्या असतील तर त्यांना त्यांच्या गायी इथं बघून आश्चर्य होईल की मग आमची गाई इथं कशी काय गेली किंवा आम्ही इथं विकली होती. पाहू शकता अशा प्रकारच्या पण गायी आहेत ज्यांची तब्येत बरी नाही, अशा प्रकारच्या पण आहेत. अशा जरशा गायी पण विकलेल्या आहेत, गाब धरत नाहीत वगैरे. अशा प्रकारची जर्शी कालवड गायी. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. बोरमलनाथ गोशाळा ट्रस्ट पुणे. या ट्रस्टला वेगवेगळे लोक आपापल्या माध्यमातून जे <clears throat> गाईला माता म्हणतात, गोमाता म्हणतात, त्या असे लोक बरेचसे गाईच्या चाऱ्यासाठी पैसे पाठवत असतात. अशा प्रकारचे बैल आहेत, पाहू शकता. अशा प्रकारच्या गायी आहेत. गुजरातमध्ये जे बिश्नोई समाज आहे जो गोमाता मानतो आणि ज्या लोकांकडे गीर गायी असतात त्यांच्याकडे <clears throat> प्रत्येक कळपामध्ये 100, 150, 200 गायी असतात. त्या जर डबल झाल्या तर त्यांच्यातलाच एक भाऊ लगेच त्या गायी निम्म्या घेऊन दुसरीकडे कुठल्या तरी कारखान्यावर किंवा दुसऱ्या ठिकाणी दूरवर जातो चाऱ्याच्या शोधात. परंतु ते तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक कारखान्यावर गायी आहेत. त्या आपल्या महाराष्ट्रीयन माणसाला त्यातली कालवड किंवा गाई विकत नाहीत, कारण ते म्हणतात की तुम्ही नाही गाब राहिली किंवा खोंड झाला, कालवड झाला की तुम्ही कोणाला पण विकून टाकता, त्याच्यासाठी ते देत नाहीत आपल्या लोकांना. ते सर्व त्यांचे भाऊ नातेवाईक यांच्यात डिवाईड करतात, म्हणजे विभागून देतात.
ते त्यांच्यात वयस्क म्हाताऱ्या गायी झाल्या तरी कळपातच राहतात शेवटपर्यंत, परंतु ते कोणाला देत नाहीत. आणि त्यांच्यात जर एखादी गाय द्यायचीच झाली त्यांच्या नातेवाईक किंवा त्यांच्या राज्यामध्ये, तर एक स्वइच्छेनं जे काही समोरचा देईल, 1 रुपया, 11 रुपये, 21 रुपये, 101 असे पैसे घेऊन देत असतात. म्हणजे त्याला आंदण देणे असं म्हटलं जातं त्यांच्याकडे. ते दूध विकतात, लोणी काढतात, दुधा भरपूर गाई आणि त्यांना काही वाटत नाही भरपूर गाई सांभाळायला. प्रत्येक कारखान्यावर बघितले असतील गिर गाई किती आहेत गुजरातवरून आलेल्या. आपल्या इकडच्या लोकांना 10 गाई झाल्या तरी खूप म्हणजे खूप मोठं वाटतं, परंतु त्यांना 100, 150, 200 गाई कळपाचं काही वाटत नाही. त्यांच्यापैकीच हे बोरमलनाथ असे त्या भागातलेच लोकांनी ट्रस्ट चालवलेलं आहे. जे कोण सेवाभावी लोक आहेत किंवा ज्यांना गाई सांभाळता येत नाही शहरी भागात, ते अशा ट्रस्टना फोनपे किंवा असं चाऱ्याच्या माध्यमातून चारा पाठवतात इथे, जेणेकरून ह्या गायी ज्या आहेत ह्या गायींना इथे ट्रस्टच्या माध्यमातून सांभाळलं जाते. पाहू शकता. खूप सुंदर सुंदर गायी आहेत याच्यामध्ये पण पाहू शकता. गाब जाण्याच्या मापात गायी आहेत, खूप सुंदर चांगल्या जातीवंत पण गायी आहेत. मुका प्राणी बोलता येत नाही म्हणून माणूस लगेच वयस्क झाला, गाब नाही धरला की विकून टाकतोय. पाहू शकता जगण्यासाठी धडपड. यांना आता वाडा आणलेला आहे कडवाळ. ट्रस्टची काही जमीन आहे तिथलं थोडं कडवळही केलेलं, आणि नाहीतर इकडचं जे गुराळाचं जे वाडं येतं ते आणलं जाते. या भागामध्ये केडगाव चौफुला भागामध्ये गुळाची गुराळ जास्त आहेत.
विकत आणलं जातं.
मग
पाहू शकता जनावरांसाठी भुसा,
भुसा, गोळी पेंड, भुसा.
भुसा दूध देणाऱ्या गायींसाठी गोळी पेंड आणि सरकी पेंडीची पोती.
सरकी पेंड.
आणि हे वेगवेगळ्या कंपनीचं आहे, पाहू शकता वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत. म्हणजे जे सेवाभावी ट्रस्ट आहेत किंवा कुणी जे ज्यांना गायीविषयी आदर वाटतो, आपुलकी वाटते, अशी लोक ह्या ट्रस्टला आपल्या माध्यमातनं असे कुणी जे व्यापारी वर्ग, मग ते गुजरात भागातील असतील, राजस्थान, MP किंवा असे महाराष्ट्रातले काही ते लोक असं भुशाची पोती किंवा भरडा असे
हरभऱ्याचा भुसा असो, काय असो, सगळे देते.
खपरी पेंडीची पोती, सरकी पेंड किंवा वेगवेगळे म्हणजे वाडं
सर.
ताजी बांगडे जाऊ लगेच मागे, ताजी बांगडे जाऊन यायची पटकन.
वगैरे देत असतात.
एक मिनिट, सरांना
चाराही पाठवून देत असतात. याच्यामध्ये कुणीही स्वतःचं नाव सांगत नाही किंवा मोठेपणा नाही, ते त्यांची गाडी भरून पाठवून देतात इथं निनावी.
व्हिडिओ कॉल चालू आहे का?
हां.
ह्या ट्रस्टचं पूर्ण नाव सांगता?
बोरमल नाटक.
बोरमलनाथ ट्रस्ट. इथं किती गायी आहेत एकूण साधारण?
तर 300 गाय आहेत,
300 गायी आहेत.
हो,
छोटे मोठे धरून सर्व.
छोटे मोठे धरून.
म्हणजे ही कुठून गायी येतात?
आणि कत्तलखान्याला चाललेले जे कटाईला वगैरे जातात ते बजरंग दलवाले सोडतात किंवा काही शेतकऱ्यांनी जमीन विकून पुण्याला स्थलांतर झाले असतील काय वगैरे असे ते, किंवा काहींना खाण्याचा प्रॉब्लेम आहे, खाद्य नाही आहेत काय नाही, मग अशा आणून सोडतात गाड्या.
हां, ज्यांना खायला नाही किंवा म्हातारी झाले वयस्क म्हणून आणून सोडतात इथं.
हा, खायला नाही ते शेतकरी वर्ग आणून सोडतो, पण काही काही व्यापारी वर्ग जे बाजारामध्ये खाटकांना विकतात तर त्या गाड्यांमध्ये सुद्धा मग बजरंग दल वगैरे कुठं रेस्क्यू ऑपरेशन करून ते पकडलेल्या गाड्या सुद्धा इथं आणून मग त्या गाड्या सोडल्या जातात.
शेतकरी वर्ग बी आणून सोडतात. हां, सोडल्या जातात.
हां,
आणि आपल्यासारखे बी देतात.
खाण्यापिण्याचं चाऱ्याचं कसं नियोजन करता याचं?
ट्रस्टीची पण जमीन आहे स्वतःची थोडीशी, त्याच्यामध्ये पण
ट्रस्टची किती जमीन आहे?
4-5 एकर आहे.
4-5 एकर. त्याच्यात काय उगवलं जातं?
गिन्नी गोल लावले, गिन्नी.
गिन्नी गोले.
त्याच्यात गिनीगोल, ऊस असं उगवलं जातं.
हो, ऊस नाही, गिन्नी गोलच सगळं.
नाही, गिन्नी गोले.
गिनीगोल सगळं जण
आणि बाकी मग दान करणाऱ्या धार्मिक लोक दान करतात, मका
मका बिका काय.
धार्मिक लोक
पेंड देतं.
मका, पेंड, भुसा किंवा आपलं
हां, कोणाला किंवा एखाद्याला आता हौसाने पाळायची गाय तर ते वर्ग इथं न्यायला आले तर मग ते स्वइच्छेने 4-2 पिशव्या भुशाच्या देतात किंवा वाड्याची एखादी गाडी आणून देतात.
पाळाय. हां हां हां.
स्वइच्छेने काय त्यांना वाटेल ते देतात,
म्हणजे इथले गाई पण एखाद्याला पाळायचं असले तर देत आहे.
हा, हो, देतात.
घेऊन जाऊ शकतात. आणि त्यांनी पाळल्यानंतर त्यांना जर परत विकायचे, त्यांनी विकायची परवानगी नाही त्यांना.
कशा बेसवर विकायची परवानगी?
त्यांना समजा सांभाळण्याचा कंटाळा आला किंवा पाळून झालं तर मग परत इथं आणून बांधायचं त्यांनी.
परत इथंच आणून सोडायची,
हो,
हो.
पण विकायची नाही.
विकायचे.
नाही.
तुमची तुम्ही उत्पन्न तुमची तुम्ही घेऊ शकता.
हां,
हा.
फक्त विकायची नाही, इकडे आणून द्या.
याचा काय बॉन्ड वगैरे घेतला जातो का लिहून त्यांच्याकडून?
बॉन्ड नाही, पावती बिवती बनवलेली असते, नाव पत्ता ॲड्रेस वगैरे सगळं असतं.
नाव पत्ता पावती वगैरे बनवलेले आहे.
हां, कोणी नेले कुठे गायचे
आणि गायचा फोटो,
हां, गाईचा फोटो आणि मालकाचा फोटो
फोटो वगैरे.
मग
हो,
घेतला जातो.
मालकाचा फोटो, गायचा फोटो.
इथं जर कुणाला जर समजा असं वैरण आणून द्यायची असेल चारा
हां.
देऊ शकतो.
किंवा कशा देऊ शकतात, कशा माध्यमातून देऊ शकतात?
तर म्हणजे ज्यांना माहिती आहे बा, धार्मिक लोक आहेत काय आपल्या इकडं, किंवा दान करायचं गोदानला, त्यामुळं मग चौकशी करून येतात किंवा आम्ही आणू, आमच्याकडे आहे, मग आम्ही सांगतो या घेऊन.
हं. हां हां. चारा ही आणून देतात इथं, नाव न सांगता चारा वगैरे आणून देतात.
हो, नाव न सांगता दान गोपनीय असतं, त्याचं काय,
हां, दान गोपनीय असतं. आणि ज्यांना समजा आता इथं येता येत नाही, जे बाहेरच्या जिल्ह्यात आहेत, लांब आहेत,
त्याचा काय प्रश्न,
हो.
ते पाठवून देऊ शकतात, संपर्क करून पाठवून देऊ शकतात.
त्यांना द्यायचं. जर समजा त्यांना जर समजा आता तुम्हाला ते त्यांच्याकडे चारा नाही, ते शहरात राहतात, सुशिक्षित आहेत, परंतु गायीविषयी त्यांना आदर वाटतो, मग त्यांना जर समजा पैशाच्या माध्यमातून गायींच्या चाऱ्यासाठी जर पैसे पाठवत, ते
हां, मग त्याने समजा ऑनलाईन पेमेंट विमेंट करू. हो, ट्रस्टच्या नावाने स्कॅनर वगैरे इथं ठेवलेलं आहे का बस समोर बोरमनाथ गोशाळा ट्रस्ट.
ट्रस्टच्या नावाने स्कॅनर ठेवलेला आहे, फोनपे नंबर ठेवलेला आहे,
हां, करू शकतो. मग ते आलं की त्यांच्या नावाने एक पावती बनवून त्यांना परत रिसिप्ट पाठवली जाते बा. हां, आणि त्यांनी समजा 1100 रुपये देणगी पाठवली, त्यांनी सांगितलं गोळी पेंट घ्या, किंवा फोन करून विचारतात आम्हाला 5 पोती गोळी पेंटची बिल किती होईल, बाबा काय झाले 3000 बिल.
रिसीट पाठवली जाते. हं, हं, हां, हं.
त्यांनी 3000 पाठवले, लगेच स्कॅनरवर आपण तिकडे गोळी पेंटचं एक बिल करून त्याला पाठवून देतो तिकडं, तिथून खरेदी करतो आपण तिकडं.
पाठवून देता, खरेदी करता का?
लगेच गुरांना गायला.
आता जसं हे पेंट आलेली आहे तर त्या पद्धतीने आपण मग
हां,
हो.
दाखवतो त्यांना.
ही वेगवेगळ्या भागातून आलेले.
हां, हे आपणच आणले आता.
हां हां
आता आपण आणलेलं आहे.
पावसामुळे जरा खाद्य कमी ना, पावसामुळं ऊस तोड कमी आहे जरा, पाऊस असल्यामुळं ऊसाची तोड.
हां, पावसामुळे खात. आणि हे वाडं ह्या दिवसात कुठून आणलं आता कारखाने बंद झाल्यावर?
ऊस आपले गुऱ्हाळ चालू आहेत ना, गुळ उत्पादनाचे गुऱ्हाळ चालू आहेत, प्रायव्हेट टोळ्या चालू आहेत ना.
ऊसा
हां,
प्रायव्हेट.
गुळाची गुराळ चालू आहे, गुराळाचं वाडं भेटते,
हो, हां, त्या टोळ्यांमागचं वाडं मग ते टनावर मिळतं.
टनावर आणायचं. ह्याचा नंबर भेटेल का फोनपेचा आम्हाला?
तिथं आहे की तिथं समोरच आहे, स्कॅनरवर दिसतो ना.
हा बंद कॅनर बघ.
तिथे का?
हां, ते काय ते बोर्ड स्कॅनरचा.
चालतंय.
हां, सगळे बँके डिटेल्स सगळे.
ॲक्सिस बँक बँक डिटेल सर्व आहे तिथं.
हो,
हो. हे सर आहेत.
आपलं नाव काय?
वसंत आढाव. आम्ही इथं म्हणजे
वसंत आढाव. किती वर्षापासून काम करते?
नाही, आम्ही आत्ता 2-3 आम्ही जमीन वगैरे करतो, गायांना खाद्य पुरवठा करू
2-3 महिने झाले.
हं, हं.
एक सहकार्य म्हणून.
हे कोण बघतं मग?
हे आबा बघतात, कैलास
हा बाबा.
काय नाव?
आबा, कैलास आबा शेलार.
कैलास आबा शेलार.
हां,
कुठलं आहे ते?
ते इथलेच स्थानिक.
केडगाव चौफुला बोरीपारधी स्थानिक.
स्थानिक. बोरे.
चालते, ओके, धन्यवाद.
मग भेटलं ते.
धन्यवाद.
पाहू शकता बोरमलनाथ ट्रस्टचं तुम्हाला इथे सर्व दिलेलं आहे. बोरमलनाथ गोशाळा ट्रस्ट पुणे, कार्यालय, मुक्काम पोस्ट बोरीपारधी चौफुला, बोरमलनाथ मंदिराजवळ, तालुका दौंड, जिल्हा पुणे. पिनकोड आहे 412202. फोन नंबर आहे 9890 885944. दुसरा नंबर आहे 8380808051. त्यांचा ईमेल ID check करू शकता. आणि ज्यांना कोणाला ह्या जनावरांसाठी खाद्यसाठी पैसे द्यायचे असतील किंवा तुम्हाला काय घ्यायचं आहे ते तुम्हाला फोन करून सांगू शकता ह्यांना की पेंट घ्या, वैरण घ्या, किंवा तुम्ही ह्यांना जर फोन करून ह्यांच्या पत्त्यावर तुम्ही कडवाळ, मकवान, गिनीगोल किंवा भुसा वगैरे पाठवू शकता. पाहू शकता त्यांनी अकाउंट नंबर दिलेला आहे. कोणाचा अकाउंट नंबर आहे, अकाउंट नंबर दिलेला आहे. ॲक्सिस बँकेचा आहे, ब्रँच बावधान पुणे, आणि IFC code पण दिलेला आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला वाटत असेल की आपण गाईसाठी काहीतरी करावं, त्यांनी आवर्जून ह्या बोरमलनाथ गोशाळेला तुम्ही ह्या माध्यमातून मदत करू शकता.